ठिकाणी आमचे मित्र गणेश मुंडे यांनी एक वंजारी परिवार, घर परिवार म्हणून एक वॉट्सअप ग्रुप तयार केलेला होता अगोदरच आणि त्या दरम्यान ही घटना घडली संपदाताईची. तर त्यांनी त्या माध्यमातून जो वंजारी घर परिवार हे आहे, वॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावरून सगळ्यांना मदतीचं आवाहन केलं. कारण जी आमची संपदाताई मुंडे आहे, तिची घरची आर्थिक परिस्थिती ठीक नाहीये. त्याच्यामुळं आता आम्ही संपदाताईला तर वापस आणू शकत नाही, परंतु जे त्यांचे मागे आई वडील आहेत, भाऊ आहेत दोन, तर त्यांना एक छोटा मदतीचा हात म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना ते मदतीचा हात सुपूर्द करण्यासाठी आलेलो आहे. आणि आम्ही या ठिकाणी संपदाताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज आम्ही स्वर्गीय संपदाताई मुंडे यांच्या सांत्वनपर भेटीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि सोबतच एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना सुपूर्द केलेली आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी असून एक होतकरू मुलगी, गरीब घराण्यातली मुलगी या ठिकाणी आपल्या समाजाने या ठिकाणी गमावलेली आहे. आज पाहिलं तर त्या मुलीने 114 PM केलेले आहेत असं आम्हाला त्यांच्या भावाकडून समजले आणि निश्चितच या घटनेची गांभीर्यानं चौकशी या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेने केली पाहिजे, कारण की बऱ्याच गोष्टी ह्या संशयित वाटत आहेत. त्या अनुषंगानं प्रशासकीय यंत्रणेनं विशेष लक्ष घालून खोलवर याची चौकशी करून मुख्य आरोपींना, कुठल्याही स्तरावरचे आरोपी असतील त्या मुख्य आरोपींना या ठिकाणी कायद्याच्या चौकटीमध्ये बंद करून टाकावे.